आरक्षणाशिवाय पर्याय नाही. कॅमेरा देख, कॅमेरा देख काय रे हे कॅमेरा देख, जाऊन द्या तिकडे बाहेर लांब. मला बारीक देण असतं कोण काय काय बोलत आहे, काय काय करतंय. त्यांच्यावर सुद्धा देणे मा, म्हणून तर ते मग काही करू शकणार. मला माझ्या मराठ्यांच्या कष्टाचा चीज करायचं आहे. माझा संघर्ष माझा मराठा समाजाचे लेकरं मोठे व्हावे त्यासाठी, आणि त्यांचा संघर्ष निवडून येण्यासाठी पक्ष आणि पक्षाचा नेता मोठा करण्यासाठी काय ठरवायचंय काय घ्यायचंय मराठ्यांनी ठरवायचं. आता तुम्हाला तुमच्या पक्ष आणि पक्षाचा नेता मोठा करायचा का स्वतःचा मुलगा आणि स्वतःची जात मोठी करायची हे तुम्ही ठरवा. आता यांचे लेकरं आपण मोठे केले, यांना मंत्री केले, यांना आमदार केले, यांचा पक्षही सत्तेत ठेवला. पण आपल्या लेकराचा ज्यावेळेस आरक्षणाचा विषय येतो, नोकऱ्याचा विषय येतो, त्यावेळेस आपल्या बाजूने कोणी बोलत नाही. आता मात्र मराठ्यांनी ठरवलंय, आता बस झालं, आपले लेकरं मोठे करायचे, पैशावाले बनवायचे, शक्तिशाली बनवायचे, त्याशिवाय हटायचं नाही. आणि माझी तुम्हाला शेवटची एक विनंती, फक्त आरक्षण देऊस तर सगळ्या पक्षातले मराठे साथ द्या, फक्त आरक्षण देऊस तर. आपल्याला राजकारणात जायचं नाही, मलाही नाही, माझ्या समाजालाही नाही, पण नाही दिलं तर दुसरा पर्याय नाही, नाही दिलं तर दुसरा पर्याय नाही. माझी तुमच्या पुढे एकच इच्छा आहे आणि तुमच्या पायाला हात लावून सांगतो, फक्त मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देईपर्यंत सगळ्या पक्षातले मराठी एका बाजूला राहा. एकदा मग सत्ता मिळवून देऊ किंवा यांच्या छाताडावर पाय देऊन देऊ, फक्त एकदा साथ द्या. एकदा आपले लेकरं मोठे करू लागा. यांचे झाले हो, कोणी नाही डुकून बघत आपल्याकडं. तुमच्या निष्ठेला काही किंमत नाही. तुम्ही पंचवीस वर्षापासून एखाद्या पक्षाचं काम करत असताल, पाहुण्याला तुम्ही छाती ठोकून सांगाल पंचवीस वर्षापासून माझी निष्ठा आहे त्या पक्षावर. अरे तो ही निष्ठा आहे, पण तो लेकरा झालं वाटोळ, तो ही निष्ठेला कुठं काडी लावतो नेऊन. आपल्या घरी गेल्यावर म्हणते, पाहुण्यात गेल्यावर म्हणते, लग्नात गेल्यावर तो खूपच विचित्र कपडे घालून जातो. तिथं सांगतो मी अमक्या अमक्या पक्षाचा आहे, पस्तीस वर्ष झालं मी निष्ठेचा आहे, मग आपला आजाबी होता, मा बापा निष्ठावान आणि मी बी मरा अशीच निष्ठा ठेवू, आणि स्वतःच्या जातीवर आणि पोरावर नका निष्ठा ठेवू. ते तुमच्या समोर दारू पिऊन हिंडायला लागले. आता नोकऱ्याच लागणार, आरक्षणच नाही.
टक्केवारी असून उपयोग नाही. आता ईडब्ल्यू एस रद्द केलं सरकारनं, किती फजिती चालली आपली. या भानावरती मी आहे जिवंत तोपर्यंत तळमळ करत, पण आहे मला तुम्हाला सांग नाही, नका जात मारू आणि जातीचे पोरही नका मारू. काय नाही होणार. तुमचा एक आमदार मोठा होईल तालुक्यातला, तालुक्यातल्या मराठ्यांनी त्याला साथ दिली तर एक आमदार होईल, पाच सात जिल्हा परिषद सदस्य होतील, बारा तेरा पंचायत समितीचे सदस्य होतील, एकूण आकडा जातो वीस बावीस पर्यंत. त्या वीस बावीस लोकांसाठी त्या तालुक्यातल्या लाखो मराठ्यांचा वाटोळा करायचं का? ते मोठे झाले ना आपल्याला काय भूषण आहे? त्यांची गाडी गाडी बघून, त्यांचं पद बघून आपल्या पोराचं आयुष्य निघणार नाही, आपल्या पोराचा संसार मोठा होणार नाही, त्यांच्याकडे बघून आपली मुलगी अधिकारी होणार नाहीये. काय झालं? चलून देऊ का मग? आणि काय पळाता जाऊन द्या तिकडे, असून द्या काही बी. आरक्षण थोडंच आहे तिकडं. का छगन भुजबळ आलाय? तेव्हा आला असला तर मी बी येऊ शकतो मग तिकडं. आता आपल्याला गरज आहे. अरे त्याची काळजी नका करू तुम्ही, मी पक्का आहे त्याला दुमता तिमता करायला. तो त्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सोलापुरात आणलं होतं कोणत्या तरी तालुक्यात. त्याला ज्या तालुक्यात घेऊन जाते ना त्या तालुक्यातला आमदारच पाडायचा. एकट्याने आपली केली, आपल्या एक जण नाही का मग चलून देतो आम्ही इकडं. आग लागायला पाऊस आला ना, आग काय पाण्याला लागली काय? सांगली ती वेगळी जाग आहे हो. एकदा विधानसभेत दाखवा अशी बुकटाच करा यांचा सगळ्यांचा, यांना सोडूच नका आता. एक माणूस ए पोर आपले सगळे माघारी या इकडं, त्यांना काय काम आहे ते करू द्या. आपले सगळे इकडे या वापस इकडे या, त्यांना काम करू द्या. विनाकारण त्यांच्यात अडथळा निर्माण करू नका. एक छगन भुजबळनं विधानसभेत आवाज उठविला, आपले शिंदे शासन काहीच कामाचे नाही आले. आहे तो आपल्या जातीचे, पण उपयोगाला नाही आले, काहीच उपयोगाला नाही आले. तो एकटा आरक्षणाला विरोध करतोय. म्हणजे बोलायला हक्काचा माणूस लागतो, समजून घ्या. आपला बोलायला हक्काचा माणूसच नाही. आपले माणसाचे जर पाच पन्नास कमान्या जाऊ द्या, आपला एक गेला तरी बेजार करतोय. मी एकट्याने काहीच हातात नसून बेजार केलं नाही आणला. आणि इकडं रस्त्यावर मी इकडं रस्त्यावर मी आहे लढायला, आणि तिकडे जर पाच पन्नास तुम्ही गेले की कार्यक्रमच झाला करायला यांचा.
हॅलो,
एवढ्या वेळेस जाऊ द्या, सगळ्या पक्षातले मराठे ठरवा,
राम मंदिर कॉर्नर, राम मंदिर कॉर्नर,
सगळे मराठे एकदा ठरवा.
आधा घंटे में.
एवढ्या वेळेस लेकराच्या आरक्षणासाठी एकत्र यायचं. गोडीत दिलं तर ठीक, नाही दिलं तर सत्ता मिळवून द्यायचं मराठ्याला आरक्षण. एकदा आरक्षण दिलं ना तुम्हाला परत ज्या पक्षात जायचं त्याच्यात जा. आपल्या जातीच्या लेकराला मिळवतं. तुम्हाला सांगतो आयुष्याचा विषय आरक्षणाचा, हा लहान विषय नाहीये. सहज घेऊ नका. जाऊ द्या, माझ्या आत्याचं पोरग उभं राहिली एवढे बरं जाऊ द्या, मावशीच राहील, महा काय आपल्याला त्यांचा, तुम्ही होऊ नका वेळेवर, कारण आज गरिबाची का नाही. सगळ्या जाती धर्मा लोकांना संधी. मराठी एक झालेत ना, आपण गोरगरिबा त्याच्यात उड्या मारा. इतर समाजाच्या लोकांना सुद्धा आशा लागली आता की गरिबाची सत्ता येऊ शकते. मग मराठ्यांनी जागे करा आता, गावाची गावं. शांत बसू नका तुम्ही आता. एवढे तीन महिने कष्ट करा, आयुष्यभर तुमच्या लेकराचं कल्याण होईल. पिढ्यांना पार पाहुणा ना पाहुणा गावातला जागा करा, कोणत्या पक्षात असला तरी त्याला समजून सांगा. आता माता मावल्या खूप हुशार झाल्या, बरं झालं ते माया पुण्यात हे तवाच फुटत आहेत मावशीवर. यांना कोणी गाड्यावर बसून नेलं की झाला दुसऱ्या पक्षाचा. महिलांच्या आता लक्षात आलंय, मग लेकरू शिकलंय, त्याला नोकरी नाही, त्याला उच्च शिक्षण नाही, मग तुम्ही पक्षाकडे कवर पळता. ते एक त्यांना समजून सांगायची गरज आहे. तुम्ही निष्ठावान राहो, पण मुलाच्या आणि जातीच्या बाजूला.
निष्ठा ठेवली ना आपण सगळ्या पक्षावरती. कधी आपण पक्षाचा रागराग नाही केला, कधी कोणत्या नेत्याला आपण वाईट बोललो नाही. त्यांनी सांगायचं ना आपण मतदान करायचं. अशा आपल्या अनेक पिढ्या वायाला गेल्या, पण एकही आपल्या बाजूने आला नाही. उलट आज सगळे विरोधात आहेत. प्रामाणिकपणा समाजाचा चोवीस घंटे. आणि मग त्यांचं काय दुखायला लागलंय, मी त्यांना मॅनेज होत नाही, फुटत नाही, हे सगळ्यात मोठं दुःख नाही त्यांचं. कारण मला काय त्यांचे पैसे लागत नाहीत आणि पदाचीही गरज नाही, कारण मी लय नशिबाने.